प्रभाग क्रमांक नऊ मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट श्री गौतम ईश्वर जाधव आणि ताईसाहेब सौ अमृता कुणाल पाटील, उच्च शिक्षित व सुसंस्कृत नेतृत्व. प्रभाग क्रमांक नऊमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ताईसाहेब सौ प्रतिभा मंगेश चव्हाण या प्रचारासाठी दाखल झाल्या असता नागरिकांकडून त्यांना मनापासून उत्स्फूर्त व अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. प्रभागातील रस्त्यावरून निघालेल्या त्यांच्या प्रचार यात्रेला तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांचा प्रतिसाद मिळाला. काही ठिकाणी महिलांनी त्यांचे स्वागत करून त्यांच्यावर ठाम विश्वास व्यक्त केला. नागरिकांच्या अपार प्रेमाने भारावून सौ प्रतिभाताई चव्हाण म्हणाल्या, ही उमेदवारी केवळ एक जबाबदारी नाही, तर चाळीसगावच्या विकासाच्या विचारसरणीला मिळालेला मान आहे. जनतेचा हा उत्साह पुढील कामाची खरी ताकद आहे. प्रभागातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ॲडव्होकेट श्री गौतम जाधव व सौ अमृताताई पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधताना विकास कामांची दिशा आणि भविष्यातील उद्दिष्ट स्पष्ट केले. संपूर्ण कार्यक्रमात नागरिकांनी दाखवलेला ओघ आणि पाठिंबा पाहता या रॅलीने प्रभागात नवीन ऊर्जा आणि विश्वासाचे वातावरण निर्माण केले.